नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण आज सोळा जुलै, सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय I M P current affair. रोजचे वीस प्रश्न असतात आणि प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न असा होता, निपाह विषणा विषाणूचे जलद निदान करण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल पोर्टेबल टेस्ट किट विकसित केली आहे? तर उत्तर तो एन आय व्ही पुणे, लक्षात ठेवा. ओके, आजचा पहिला प्रश्न, ठीक आहे, Axiom mission four A X four fifteen July पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या महासागरात उतरले? म्हणजे जे मिशन गेलतं अंतराळयानात ते कोणत्या महासागरात उतरलेलं आहे असं विचारलं तर उत्तर आहे पॅसिफिक महासागरात, कॅलिफोर्निया. लक्षात असू दे, पॅसिफिक महासागर कॅलिफोर्नियामध्ये ते महासागरात उतरलं होतं. तारीख होती पंधरा जुलै रोजी. ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. मिशनचे नाव Axiom mission A X four, खाजगी अंतराळ मोहीम, लक्षात ठेवा. उड्डाण पंचवीस जून रोजी झालं. स्थळ केनेडी स्पेस सेंटर फ्लोरिडा. फा रॉकेट होतं फाल्कन नऊद्वारे तो गेलं. यानाचे नाव स्पेस क्रेव है ना, ड्रॅगन ग्रेस. I S एसवर पोचलं म्हणजे अंतराळस्थानावर पोचलं सव्वीस जून रोजी आणि पृथ्वीवर परतलं पंधरा जुलै, पॅसिफिक महासागर कॅलिफोर्निया येथे. मोहीम कालावधी वीस दिवसाचा होता. अंतराळ अठरा दिवस राहिले. मिशनावरील अंतराळवीर आपण डिटेल पाहूया. Shubhanshu Shukla भारताचे ग्रुप कॅप्टन होते. पेगी विटसन अमेरिका कमांडर होते आणि स्लावेश है ना ॲझेन्स्की हे पोलंडचे होते, मिशन स्पेशलिस्ट होते हे. टिबोर कापू हंगरीचे होते, मिशन स्पेशलिस्ट होते. भारत, हंग हंगेरी, पोलंड या देशांनी चाळीस वर्षानंतर मानव अंतराळ मोहिमेत सहभाग घेतला. मिशन यश, चारशे तेहतीस तास अंतराळात वे व्यतीत, दोनशे अठ्ठ्याऐंशी पृथ्वी फेऱ्या पूर्ण केल्या, शहात्तर लाख मैल प्रवास केला, साठ वैज्ञानिक प्रयोग केलेले आहेत. ठीक आहे, यात खूप मोठं काम त्यांनी केलं होतं, त्या अनुषंगाने आपल्याला माहीत असणं म्हणून मी इन डिटेल पाठवलेलं आहे आपल्याला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन दुसरा, क्लब विश्वचषक फुटबॉल स्पर्धा पंचवीस कोणत्या क्लबने जिंकली आहे? तर उत्तर आहे चेल्सी. लक्षात ठेवा, चेल्सी एफ सीने जिंकलेली आहे. आपण डिटेल पाहूया. चेल्सीने क्लब विश्वचषक पंचवीस जिंकला. स्पर्धा नाव होतं क्लब विश्वचषक फुटबॉल स्पर्धा पंचवीस. अंतिम सामना चेल्सी एफ सी इंग्लंड, इंग्लंडची आहे ही टीम, विरुद्ध पे पॅरिस सेंट जर्मन फ्रान्सची आहे. लक्षात ठेवा. जिंकले कोण? चेल्सी जिंकलाय आणि पॅरिस हरलेला आहे. चेल्सीने पॅरिस सेंट व जर्मनो तीन शून्य पराभूत केले. Man of the match Cole Palmer दोन गोल केला. चेल्सी फुटबॉल क्लब वर्ल्ड कपचा दुसरा विजय आहे. पहिला विजय दोन हजार एकवीस मध्ये त्यांचा होता. ठीक आहे, ओके. तिसरा प्रश्न, सध्या राज्यसभेवर खालीलपैकी कोणत्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, राज्यसभेवर आपल्या सर्वांना माहिती आहे की उज्ज्वल निकम यांची तर नियुक्ती झालेली आहे. त्यांच्यासोबत सदानंद मास्टर, डॉक्टर मीनाक्षी जैन आणि एस हर्षवर्धन या चौघांची निवड झालेली आहे. आपल्याला माहीत असणं सध्या माहीत असावं, कारण की आपल्याला फक्त उज्ज्वल निकम माहिती आहेत, पण त्याच्यासोबत इतरही सदस्य राज्यसभेवर नियुक्त झालेले आहेत. ठीक आहे, ओके, चलो पुढे चौथा प्रश्न. दोन हजार पंचवीसचा विम्बल्डन महिला एकेरी विजेतेपद पोलंडच्या टिंबटिंब यांनी जिंकला. तर उदर उत्तर आहे इगा स्वियातेक यांनी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि उपविजेता अमांडा आहेत, उपविजेता अमांडा आहेत आणि विजेता कोण आहे? इगा स्वियातेक आहेत. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र हो. ठीक आहे, ओके, इन डिटेल पाहूया आपण. विम्बल्डन ओपन पंचवीस पुरुष एकेरी विजेता यानिक सिनर. विम्बल्डन ओपन पंचवीस पुरुष एकेरी विजेता यानिक सिनर, महिला एकेरी इगा स्वायतिक. इतर ग्रँड स्लॅम ऑस्ट्रेलियन ओपन पंचवीस पुरुष एकेरी जेनिक सिनर आणि महिलामध्ये मॉड मॉडिसन कीज. फ्रेंच ओपनमध्ये एकेरीमध्ये पुरुषांचा कार्लोस अल्कराज आणि महिला एकेरी कोको गाफ. लक्षात ठेवा, इन डिटेल सगळेच घेतलाय, विम्बल्डन घेतलाय, ऑस्ट्रेलियन घेतलाय आणि फ्रेंच, तिन्ही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढं दोन हजार पाचवा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्र संघ लोकसंख्या पुरस्कार कोणा भारतीय व्यक्तीस मिळाला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या भारतीय व्यक्तीस मिळालेला आहे आपण त्याबद्दल डिटेल पाहू शकतो. संयुक्त राष्ट्रसंघ लोकसंख्या पुरस्कार पंचवीस, युनायटेड नेशन पॉप्युलेशन अवॉर्ड पंचवीस, वर्षा देशपांडे, महाराष्ट्रातील सातारा येथे सामाजिक कार्यकर्ता, दलित विक-, महिला विकास मंडळ एकोणीसशे नव्वदच्या संस्थेच्या संस्थापक आहेत. कुणाला मिळाले? वर्षा देशपांडे. इन डिटेल अजून पाहूया आपण. पुरस्कार दिनांक अकरा जुलै पंचवीस रोजी जागतिक लोकसंख्या दिनी मिळाला. स्थळ संयुक्त राष्ट्रसंघ मुख्यालय न्यूयॉर्क. पुरस्कार देणारी संस्था म्हणजे युनोत्रे, युनायटेड नेशन पॉप्युलेशन फंड. वैयक्तिक श्रेणी इंडिव्हिज्युअल कॅटेगरीमध्ये दिला आहे, कारण लोकसंख्या, लिंग समानता, पुरु पुनरुत्पादन, आरोग्य क्षेत्रात केलेले कार्य, त्यामुळे त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आतापर्यंत तीन भारतीयांना मिळाला आहे. इंदिरा गांधी एकोणीसशे त्र्याऐंशी, जे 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 आर डी टाटा एकोणीसशे ब्याण्णव आणि वर्षा देशपांडे दोन हजार पंचवीस. सुरुवात झाली एकोणीसशे एक्क्याऐंशीला, पहिला पुरस्कार एकोणीसशे त्र्याऐंशीला दिला गेला, लक्षात असू दे. इंदिरा गांधींना पहिला पुरस्कार, दुसरा जे आर डी टाटा, तिसरा आता सध्या वर्षा देशपांडे यांना मिळालेला आहे. याचं उत्तर वर्षा देशपांडे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सहावा, सत्तावन्नवी आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाड कोणत्या ठिकाणी झाली आहे? तर ती दुबईमध्ये झालेली आहे. कुठे झाली आहे? दुबईमध्ये. डिटेल पाहूया आपण. भारताला ऑलिम्पियाडमध्ये दोन सुवर्ण, दोन रौप्य पदक. ही स्पर्धा पाच ते चौदा जुलै पंचवीस दरम्यान झाली, दुबई, यू एस ए. दोन सुवर्ण आणि दोन रौप्य पदक मिळाले. ऑलिम्पियाड नव्वद देशांच्या मधून तीनशे चोपन्न विद्यार्थी सहभाग.
भारताने हा सहावा क्रमांक पटकावला. भारत सव्वीस वेळ सहभागी झाला आहे. मिळालेली पदके: देवेश पंकज भैया जळगाव महाराष्ट्र सुवर्ण, संदीप कुची तेलंगणा सुवर्ण, देवदत्त प्रियदर्शनी भुवनेश्वर ओडिशा रौप्य पदक आणि उज्ज्वल केसरी नवी दिल्ली रौप्य पदक. एकूण चार लोकांना मिळाले, दोन सुवर्ण दोन रौप्य पदक मिळालेले आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन सातवा, कोणत्या भारतीय खेळाडू इंग्लंड विरुद्ध कसोटीत सर्वाधिक षटकार ठोकणारा फलंदाज बनला आहे? तर तो Rushabh pant बनलेला आहे. ठीक आहे, हा सर्वाधिक षटकार इंग्लंड विरुद्ध कसोटीत छत्तीस षटकार मारण्याचा विक्रम विवियन रिचर्डचा विक्रम मोडला. सर विवियन रिचर्डचा चौतीस षटकार विक्रम मोडीत काढला. आशियाई यष्टीरक्षक फलंदाजामध्ये सर्वाधिक धावा इंग्लंड विरुद्ध कसोटीत अकराशे सत्त्याण्णव धावा करून सर्वाधिक धावा करणारा आशियाई यष्टीरक्षक फलंदाज एम एस धोनीचा अकराशे सत्तावन्न धावांचा विक्रम मोडला. इंग्लंडमध्ये चारशे प्लस धावा करणारा पहिला परदेशी यष्टीरक्षक फलंदाज इंग्लंडमध्ये एक कसोटी मालिकेत चारशेहून अधिक धावा करणारा पहिला परदेशी यष्टीरक्षक फलंदाज ठरला. भारतासाठी कसोटीत सर्वाधिक षटकार, कसोटीत एकूण अठ्ठ्याऐंशी षटकारांसह तो रोहित शर्मा सोबत भारतासाठी सर्वाधिक षटकार मारणाऱ्या फलंदाजामध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. वीरेंद्र सेहवाग नव्वद षटकारसह पहिल्या स्थानावर आहे आणि रोहित शर्मा सोबत आपले काय यांचं नाव Rushabh pant जर पाहायला गेलं दोघं आता दुसऱ्या नंबरवर आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढं आठवा प्रश्न, भारतातील ऑपरेशन Shiva पंचवीस हे द्वारा इंडियन Army सुरू करण्यात आले हे ऑपरेशन आहे. म्हणजे कोणाद्वारा सुरू करण्यात आले तर इंडियन Army द्वारे सुरू करण्यात आलेलं आहे ऑपरेशन Shiva. इन डिटेल पाहूया आपण मित्र हो. या ऑपरेशनचे उद्दिष्ट श्री अमरनाथ यात्रेच्या सुरक्षिततेसाठी आठ हजार पाचशे पेक्षा जास्त सैनिक, ड्रोन आधारित सुरक्षा भाग, इलेक्ट्रॉनिक युद्ध साहित्य, हेल्थ केअर, आपत्ती व्यवस्थापन यांच्यासह उच्चतम पातळीचे संरक्षण यंत्रणेतून संपन्न करणे असे आहे. भारतीय सेनेने अमरनाथ यात्रा पंचवीस दरम्यान हे ऑपरेशन सुरू केले. ऑपरेशन नैसर्गिक आणि सांगीतिक आतंकी धोके यावर नियंत्रण ठेवण्यासाठी विविध स्तरीय संरचना रचते. अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सिग्नल टीम, इंजिनियर फीचर्स, जीवनरक्षक सुविधा, आपत्ती प्रतिसाद यंत्रणा यात समाविष्ट आहेत. म्हणून ऑपरेशन Shiva पंचवीस हे पूर्णपणे भारतीय सेनेच्या नेतृत्वाखालील आणि योजनाबद्ध पद्धतीने अमरनाथ यात्राचे रक्षण करण्यासाठी केले गेले आहे. खूप मस्त आहे. Army आपली लक्षात ठेवा, आपल्याला कधीही सपोर्ट असतो त्यांचा आणि आपल्यासाठीच Army आहे आणि आपण त्यांच्यासाठी आहोत असंही आपल्याला मानता येतं. आणि कारण की ऑपरेशन Shiva खूप म्हणजे जबरदस्त त्यांनी इक्विपमेंट करून काम केलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट नववा, आर पी एफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ठीक आहे, आता आर पी एफचे महासंचालक कोण झाले आहेत असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, सोनाली मिश्रा, सोनाली राजकुमार, तर उत्तर आहे सोनाली मिश्रा झालेल्या आहेत.
दहावा, अलीकडे जगात जागतिक मलाला दिवस केव्हा साजरा करण्यात आला किंवा करण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे बारा जुलै रोजी आपण साजरा करतो. हा दिवस पाकिस्तानच्या शिक्षण कार्यकर्ता, नोबेल पुरस्कार विजेता मलाला युसुफझई यांना जन्मदिनी बारा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला आणि तो दिवस आपण मलाला दिन म्हणून साजरा करतो. आपण नाही, जग साजरा करतो. युनोने घोषित केलेला हा दिवस आहे. मलाला दोन हजार तेरा साली आपल्या सोळाव्या वाढदिवशी संयुक्त राष्ट्रात मुलांच्या शिक्षणाच्या अधिकाराबाबत बोलणी केली होती, ज्यावरून हे दिवस स्थापन झाले. मलाला युसुफ युसुफाई यांनी तिच्या यू एन भाषणानंतर दोन हजार तेरा साली पहिल्यांदा Malala day म्हणून ओळखले गेले आणि पंधरा मध्ये तारीख संयुक्त राष्ट्रांनी अधिकृत मानली. Malala day बारा जुलै हा दिवस साजरा केला जातो. अमेरिका भारत धोरणात्मक भागीदारी मंचच्या कार्यकारी समितीवर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे कुमार मंगलम बिर्ला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बारावा प्रश्न, अलीकडे जनसुरक्षा विधेयक कोणत्या राज्याच्या विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आलं? तर आपलं राज्य महाराष्ट्र. पहिला आहे आंध्र प्रदेश, दुसरा आहे ओडिसा, तिसरा आहे तेलंगणा, चौथा आहे छत्तीसगड आणि आता पाचवा आहे महाराष्ट्र राज्य. ओके, पुढं युरोप पात्रता फेरीतून कोणते दोन देश सव्वीसच्या I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकासाठी पात्र ठरले आहेत? नेदरलँड आणि इटली हे दोन देश पात्र ठरले आहेत. चौदावा, जगातील पहिला जेट चलित उडणारा ह्युमनाइट रॉबोट कोणत्या देशात लॉन्च करण्यात आलेला आहे? ह्युमनाइट लक्षात ठेवा, ठीक आहे, कोणत्या देशात लॉन्च करण्यात आलेला आहे? तर तो इटलीमध्ये लॉन्च करण्यात आलेला आहे. आर हरिकृष्णन हा भारताचा सत्याऐंशीवे बुद्धिबळ बुद्धिबळातील ग्रँडमास्टर ठरला असून तमिळनाडूचा कितवा ग्रँडमास्टर आहे? मित्र हो, तमिळनाडूचा विचारला तर उत्तर आहे बत्तीसावा आहे. पुढे P M E drive E truck योजना केव्हा सुरू झाली आहे? तर ती बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली आहे. दोन हजार पंचवीस साल साल सालासाठी चिंता रवींद्रन पुरस्कार यांना जाहीर झाला आहे. शरणकुमार लिंबोळे यांना जाहीर झाला आहे. अठरावा, अभिजित किशोर यांची टिंबटिंबच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तर सी ओ ए आय इथं नियुक्ती करण्यात आली आहे. इन डिटेल पाहूया. Cellular Operators Association of India त्याला म्हणतात. नऊ जुलै रोजी अधिकृतपणे जाहीर झाली. पंचवीस सव्वीस साठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, आणि सध्या अभिजित किशोर हे वोडाफोनमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत.
एकोणीसावा प्रश्न, मानवी हत्ती संघर्ष सोडवण्यासाठी गजमित्र योजनेला अलीकडेच कोणत्या भारतीय राज्याने मान्यता दिली आहे? तर ते आसाम राज्याने मान्यता दिली आहे. विसावा प्रश्न, नुकत्याच झालेल्या जागतिक वारसा समितीत सत्तेचाळीसव्या बैठकीत युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मराठा लष्करी भूदृश्य कोठे समाविष्ट करण्यात आले आहे? तर ते पॅरिसमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. कुठे? पॅरिसमध्ये. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आजचा प्रश्न, डब्ल्यू एम ओच्या State of the Climate in Asia चोवीस रिपोर्टनुसार अरेबियन समुद्र आणि बंगालच्या उपसागराचे समुद्र पातळी वाढ दर किती आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय. दोन ते दोन पॉईंट पाच मिलीमीटर वर्ष, तीन पॉईंट नऊ ते चार पॉईंट मिलीमीटर वर्ष, पाच ते पाच पॉईंट पाच मिलीमीटर वर्ष, सहा ते सहा पॉईंट पाच मिलीमीटर वर्ष. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे किंवा उत्तर बरोबर असू दे, उत्तर कमेंटमध्ये सांगत जा मित्र. आणि आपण आजचे सर्व प्रश्न कव्हर करण्याचं काम केलंय जे I am P प्रश्न आहेत. आणि उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.